जनतेपर्यंत शासन योजनेचा लाभ देण्यासाठी सदैव तत्पर सेवा देणारा कार्यकर्ता म्हणजे कृष्णात भेंडे. शिवसेना प्रणित शिवमाथाडी कामगार सेना उपजिल्हा प्रमुख कृष्णात भेंडे, कोल्हापूर जिल्हा यांच्या माध्यमातून महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांना अनेक योजना सरकार देत आहे. या योजनेची पूर्ण माहिती देऊन जनसामान्य जनतेपर्यंत योजनेचा लाभ देण्यासाठी कामगार सेना उपजिल्हा प्रमुख कृष्णात भेंडे काम करत आहेत. सचिन मठपती, अकिवाट.
तालुक्यामध्ये देखील त्याची रक्त तपासणी करणे, घरोघरी जाऊन त्या लोकांची रक्त तपासणी करून घेण्यात येत आहे. त्याचबरोबर कोणताही हाडाची हाडमोड झाली असेल किंवा शारीरिक कोणती इजा झाली असेल तर 1 लाखापासून ते अनेक 2-2, 3-3 लाखापर्यंत त्या लोकांना योजनेचा लाभ दिला जात आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगार व्यवसाय करत असताना आपल्या रोजगारासाठी अवजार खरेदीसाठी 5,000 रुपये देखील त्या बांधकाम कामगारांच्या योजनेत त्यांना मिळतात. त्याचबरोबर अजून एक आहे की बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षण घेण्यासाठी जर बांधकाम कामगार शिक्षण घेत असतील, त्यांचे विद्यार्थी शिक्षण घेत असतील तर त्यांच्या मुलांना सानुग्रह अनुदान म्हणून त्या बांधकाम कामगारांच्या मुलांना 2,500 पासून ते 1 लाखापर्यंत या योजनेचा लाभ त्या मुलांना मिळू शकतात. त्याचे जे काही कागदपत्र असतील, पूर्तता असतील, ते आपण जर योग्यरित्या आपण जर पूर्ण केलो तर त्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या लग्नासाठी जर बांधकाम